कुलस्वामिनी आई एकविराला विजयाचे साकडे घालून डॉ.सुभाष भामरे यांच्या प्रचाराचा नारळ फुटला. 40 क्विंटल सोयाबीन चोरणाऱ्या चोरट्यांना पिंपळनेर पोलिसांनी अवघ्या 12 तासात पकडले. मतदारांनी मोठ्या संख्येने लोकसभा निवडणुकीत आपला सहभाग नोंदवावा, जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी राहुल रेखावार. पक्षाच्या कामासाठी वेळ नसलेल्या नगरसेवकांना जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी फटकारले.
This is Channels Television's breaking news.
Dhule Lok Sabha मतदारसंघातील भाजपा, शिवसेना व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉ.सुभाष भामरे यांच्या प्रचाराचा नारळ विविध मान्यवरांच्या व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत फोडण्यात आला. खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवी मंदिरात देवीची सहकुटुंब विधिवत पूजा करून नारळ फोडण्यात आला. डॉ.सुभाष भामरे यांच्या सूनबाई आराधना भामरे यांनी देवीची ओटी भरून विजयासाठी साकडे घातले. यानंतर ढोल ताशांच्या गजरात विविध गगनभेदी घोषणा देऊन रॅली काढण्यात आली. मोठ्या पुलावरून आग्रा रोड मार्गे रॅली श्रीराम मंदिरात पोहोचली. डॉ.सुभाष भामरे यांनी प्रभू श्रीरामांचे दर्शन घेतले. तेथून गल्ली नंबर 6 येथील पूर्वीच्या मर्चंट बँकेच्या इमारतीत महायुतीच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. शेवटी रॅली पारोळा रोडवरील राम पॅलेस येथे पोहोचली व तेथेच रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी संघाचे ज्येष्ठ नेते रवी बेलपाठक, विनोद मोराणकर, माजी मंत्री विजय पाटील, महापौर चंद्रकांत सोनार, माजी आमदार शरद पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख हिलालांना माळी, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख अतुलभाऊ सोनवणे, उत्कर्ष पाटील, गोपाळ केले, RPIचे जिल्हाध्यक्ष संजय पगारे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल आदी मान्यवर उपस्थित होते.
देवीला साकडं घातलं, आई एकविरा देवीला साकडं घातलं की आदरणीय उद्धव साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्रजीने महाराष्ट्राच्या भल्यासाठी आणि देशाच्या कल्याणासाठी नरेंद्र मोदी 2019ला परत पंतप्रधान व्हावेत अशी सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे, अशी महायुतीची इच्छा आहे. आणि म्हणून आई एकविरा देवीला साकडं घातलं की या नेत्यांनी जो आदेश दिलेला आहे, या नेत्यांनी जे ठरवलेलं आहे त्यांना आशीर्वाद दे आणि नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी, भारताला 21व्या शतकात नेण्यासाठी, विश्वगुरू करण्यासाठी खंबीर नेतृत्व केंद्रात पाहिजे. ते फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी साहेबांच्या रूपानेच मिळू शकतं. आणि म्हणून या निवडणुकीत आम्हाला यश मिळू दे आणि आमचं कार्य सिद्धीस जाऊ दे असं साकडं आज सगळ्यांच्या साक्षीने घातलं.
एकविरा मातेच्या आशीर्वादाने या ठिकाणी धुळे लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना भाजप युतीचे उमेदवार, रिपाई असे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्या प्रचारार्थ आज श्रीफळ वाढून आज या ठिकाणी सुरुवात करण्यात आली आणि प्रचाराचा शुभारंभ मातेच्या आशीर्वादाने या ठिकाणी झाल्यानंतर शिवसेना भारतीय जनता पार्टी रिपाईचे आणि सर्व मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या मेहनतीने पूर्ण मतदारसंघामध्ये डॉक्टर बाबासाहेब सुभाष भामरे यांना निवडून आणण्यासाठी सर्व स्तरावर प्रयत्न केले जातील आणि मोठ्या मतधिक्याने धुळे लोकसभा मतदारसंघातून युतीचे खासदार निवडून जातील अशी सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी.
येथील सतीश उद्धव कोठावदे यांचे सटाणा रस्त्यावरील देश शिरवाडे गावाजवळ असलेल्या गोडाऊनमधून 40 क्विंटल सोयाबीन चोरणाऱ्या 3 चोरट्यांना अवघ्या 12 तासातच या चोरट्यांना पकडण्यात यश आले आहे. विसरवाडी येथे चोरी केलेला माल विक्रीला घेऊन जाताना पकडण्यात आले. दत्तू रामदास पवार वय वर्ष 50 राहणार धोंगडे, पोस्ट बल्हाणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. ईश्वर मधुकर खैरनार वय वर्ष 35 राहणार बेल्हाणे, हल्ली मुक्काम बिलदा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. प्रशांत साहेबराव पवार वय वर्ष 28 राहणार बल्हाणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे या तिघांना अटक करण्यात आली आहे. गाडीसह 5,44,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक विश्वास पांढरे, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर श्री राजू भुजबळ, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीकांत घुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंजाबराव राठोड, पोलीस उपनिरीक्षक बी बी नऱ्हे व त्यांच्या सहकारी कर्मचाऱ्यांनी केली आहे.
लोकसभा 2019च्या निवडणुकीसाठी 02 धुळे लोकसभा मतदारसंघात 2 एप्रिल 2019 पासून उमेदवारीसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास प्रारंभ झाला आहे. दिनांक 9 एप्रिल पर्यंत सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत धुळे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी 02 धुळे लोकसभा मतदारसंघ यांच्या कार्यालयात नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येतील, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी राहुल रेखावार यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार. आपण सर्वजण जाणतो की आपल्या देशामध्ये लोकसभेची निवडणूकची प्रक्रिया सुरू झालेली आहे. धुळे मतदारसंघामध्ये सुद्धा 29 एप्रिल रोजी यासाठी मतदान होणार आहे. उद्यापासून या मतदानासाठीची उमेदवारी चे फॉर्म भरण्याची प्रक्रिया आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू होत आहे आणि ही प्रक्रिया 9 तारीखपर्यंत चालणार आहे. यानंतर सर्व उमेदवारांची अंतिम यादी तयार करून 29 तारखेला मतदान होणार आहे. धुळे मतदारसंघामध्ये यावेळेस 1940 एवढी मतदान केंद्रे आहेत आणि 18 लाखापेक्षा जास्त मतदार नोंदवण्यात आलेले आहेत. मागील महिन्यातील शेवटच्या विशेष मोहिमेमध्ये सुद्धा, ज्याची शेवटची तारीख 30 एप्रिल होती, या मोहिमेमध्ये सुद्धा जवळपास 28,000 नवीन मतदारांनी आपली नाव नोंदणी करून घेतलेली आहे. यावेळी माझी सर्व धुळे मतदारसंघातील सर्व मतदारांना आवर्जून हे माझं सांगणं असेल, माझं आवाहन असेल की या निवडणुकीमध्ये सर्वांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. कोणीही मतदार सुटणार नाही, मागे राहणार नाही. आपल्या परिवारातील, आपल्या ओळखीतील, आपल्या नात्यांमधील सर्व मतदारांना, महिला, पुरुष, वृद्ध, तरुण या सर्वांना आपण मतदान केंद्रामध्ये 29 एप्रिलला घेऊन जावं आणि त्यांना मतदान करण्यासाठी.
राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी पक्षाच्या कामकाजाकडे दुर्लक्ष करणाऱ्या जळगाव महापालिकेतील भाजपा नगरसेवकांची चांगलीच कान उघडणी केली आहे. नगरसेवक म्हणून तुमची निवड झाली, आता पक्षाच्या कामासाठी तुमच्याकडे वेळ नाही, तुम्हाला माझ्यापेक्षाही व्याप मोठा आहे, अशा चिमट्या काढत फटकारले. बघूया गिरीश महाजन पुढे काय म्हणाले ते.
कार्यकर्ते जे नगरसेवक झाले तुम्ही आता मोठे झालेला आहात, आम्हाला माहिती आहे तुमच्या मागे खूप व्याप आहे, कामं आहेत, तुम्हाला वेळ मिळू शकत नाही. परंतु एखाद्या वेळेला पार्टीचा महत्वाचा कार्यक्रम असला की ज्याला प्रधानमंत्री बोलतायत, मुख्यमंत्री हजर राहत आहेत, मला वाटतं आपण हजर राहिलं पाहिजे. म्हणून मला आकडा ऐकल्यावर मला फार शॉक बसला परवा की 20 लोक त्या ठिकाणी हजर.
आणि 41-42 लोक गैरहजर, मला वाटतं हे काही बरोबर नाही. आता या पुढच्या काळामध्ये या निवडणुकीसाठी आपल्याला तो सगळा वेळ या ठिकाणी जायचा आहे. निवडणूक आपल्यासाठी अतिशय महत्वाची आहे, आपल्यासाठी तर आहे, परंतु देशाच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्वाची ही निवडणूक आहे. आणि याच्यामध्ये आता कोणी मला वेळ नाही, मला काम आहे, माझी तब्येत खराब आहे, मला लग्नच आहे, मला वाटतं महत्वाचे कार्यक्रम असतील, प्रचार असेल, त्यावेळेला आता कोणी हे सांगू नका. आता फार दिवस राहिलेले नाही, 23 तारखेला इलेक्शन आहे, आज 2 तारीख.
लोकक्रांती युवा सेनेचे युवा कार्यकर्ते, लोकक्रांती सेनेचे अहमदनगर जिल्हाध्यक्ष सन्माननीय अमोल अंत्रे यांचे भाचे चिरंजीव रोहन गोवर्धन यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लोकक्रांती सेनेचे सर्व पदाधिकारी व क्रांती सैनिक. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा.